अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि नॅचरल सुरुवात करते. मंडळींनो, आपणास माहिती काल एक तारीख होती, म्हणजे काल एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस आपल्या सप्टेंबर महिन्याला सुरुवात झालेली आहे. तर मंडळींनो, सप्टेंबर महिन्यामध्ये खूप खास असणार आहे हा सप्टेंबर महिना, कारण या महिन्यात अनेक महत्त्वाचे उपवास आणि सण साजरे तर होणार आहेतच, पण सोबतच चंद्रग्रहणासारखी घटना सुद्धा घडणार आहे, जी येत्या सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस रविवारी होणार आहे. हे वर्षातले दुसरे आणि सगळ्यात महत्त्वाचं शेवटचं चंद्रग्रहण असणार आहे, जे सप्टेंबर महिन्यामध्ये होणार आहे. याला ब्लड मून असेही म्हटले जाते. या काळात चंद्र लाल दिसतो म्हणून त्याला ब्लड मून असे म्हटले जाते. तर मंडळींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की चंद्रग्रहण जे दिसणार आहे सात सप्टेंबरला, त्याचे वेध कधीपासून पाळायचे आहेत, कोणी कोणी पाळायचे आहेत, सोबतच पुण्यकाल काय आहे, ग्रहणामध्ये कुठल्या गोष्टी करायच्या आहेत, कुठल्या नाही करायच्या आहेत, आणि सोबतच सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की हे जे ग्रहण दिसणार आहे या ग्रहणानंतर कुठल्या राशींना कुठलं फळ मिळू शकतं याबद्दल देखील अतिशय महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओत भेटणार आहे. नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित कळेल. चला तर व्हिडिओ सुरुवात करूया. तर मंडळींनो, हिंदू पंचांगानुसार चंद्रग्रहण रविवार सात सप्टेंबर रोजी रात्री दहा वाजून एकोणसाठ वाजता सुरू होईल आणि सोमवार आठ सप्टेंबर रोजी पहाटे तीन वाजून तेवीस वाजता संपणार आहे. एकूण हे ग्रहण सुमारे तीन तास चोवीस मिनिटं चालणार आहे. पण मंडळींनो, याच्या आधी आपल्याला सूतकाळ किंवा जो काही पुण्यकाल असेल किंवा याचे जे काही वेध आहे चंद्रग्रहणाचे, ते बारा तास अगोदरच सुरुवात सुरुवात होत असते. म्हणजेच काय, तीन प्रहर अगोदरच या काळाला सुरुवात होऊन जात असते. तर मंडळींनो, आता याच्यानंतर पाहूया की भारतामध्ये आता तर हे ग्रहण दिसणार आहेतच, पण भारताव्यतिरिक्त सुद्धा कुठे कुठे हे ग्रहण दिसणार आहे ते आपण पाहूया. तर भारतासह संपूर्ण आशिया खंड, आफ्रिका खंड, संपूर्ण Europe, Australia, New Zealand, Norway, Antarctica या प्रदेशात हे ग्रहण दिसणार आहे. हे ग्रहण भारतात सर्वत्र दिसणार आहे, त्यामुळे आपल्याला या ग्रहणाची वेध देखील पाळायची आहेत. तर आता या ग्रहणाचा पुण्यकाल कधीपासून सुरू होतो? तर मंडळींनो, ग्रहण स्पर्श झाल्यापासून मोक्षापर्यंतचा काळ हा पुण्यकाळ मानला जातो. आता या ग्रहणाचे वेधारंभ कधीपासून सुरू होतात ते पाहूयात. तर मंडळींनो, हे ग्रहण रात्रीच्या दुसऱ्या प्रहरात सुरू होत असल्याने तीन प्रहर आधी म्हणजे दुपारी बारा वाजून सदोतीस पासून ग्रहण मोक्षापर्यंत वेध पाळायचे आहेत. वेध काळात आपणास माहिती आहे की वेध काळ ज्यावेळेस चालू होतो किंवा एखादं ग्रहण ज्यावेळेस असतं किंवा सूर्यग्रहण चंद्रग्रहण ज्यावेळेस असतं त्यावेळेस सगळ्यात महत्त्वाच्या व्यक्ती म्हणजेच कोण, तर वृद्ध, आजारी, लहान मुलं, अशक्त व्यक्ती आणि गर्भवती स्त्रिया यांनी हे ग्रहणाचे वेध असेल किंवा सर्व गोष्टी या पाळायलाच पाहिजेत. अतिशय महत्त्वपूर्ण आहे, कारण की यंदा हे ग्रहण आपल्याला दिसणार आहे आपल्या इथे.
तर मंडळींनो, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे वेध जो आहे ग्रहणाचा तो रात्रीच्या दुसऱ्या प्रहरात सुरू होत असल्याने तीन प्रहर आधी म्हणजेच दुपारी सात सप्टेंबरला दुपारी बारा वाजून सदोतीस मिनिटांपासून आपल्याला ग्रहण मोक्षापर्यंत आपल्याला वेध पाळायचे आहेत. तर मंडळींनो, आता तुम्हाला सांगितल्याप्रमाणे भारतात कुठे कुठे चंद्रग्रहण दिसणार ते तुम्हाला माहिती आहेतच, पण सोबतच आपणास माहिती आहे पितृपक्षाची सुरुवात आणि ग्रहण कालावधी हा एकाच दिवसात सुरू होणार आहे. चंद्रग्रहणाची सुरुवात भाद्रपद महिन्याच्या पौर्णिमेच्या दिवशी होत आहे. पितृपक्ष देखील या दिवसापासून सुरू होत आहे. ज्योतिषशास्त्राच्या म्हणण्यानुसार सूतकाळ सुरू होण्यापूर्वी पौर्णिमा श्राद्ध आणि पितृकर्म करून घ्यायचे आहेत. आता मंडळींनो, चंद्रग्रहण का लागतं हे पण आपण जाणून घ्यायला पाहिजे, याबद्दल देखील आपल्याला माहिती हवी असते. तर चंद्रग्रहण का लागतं? तर मंडळींनो, असं म्हटलं जातं की ज्यावेळी पृथ्वी सूर्य आणि चंद्राच्या मध्ये येते त्यावेळी सूर्याचा प्रकाश चंद्रापर्यंत पोहोचू शकत नाही, त्यामुळे पृथ्वीची सावली चंद्रावर पडते, त्यावेळी चंद्र लाल किंवा काळा दिसतो. या घटनेला चंद्रग्रहण म्हणतात. तर मंडळींनो, आता चंद्रग्रहणामध्ये आपणास माहिती आहे की आपल्याला सांगितल्याप्रमाणे लहान मुलं असतील, वृद्ध, आजारी, अशक्त व्यक्ती, गर्भवती स्त्रिया यांनी हे ग्रहणाचे वेध पाळायचे असतात. आता यांनी या व्यक्तींनी ग्रहणाचे वेध कधीपासून पाळायचे आहेत? तर सायंकाळी सात सप्टेंबरला रविवारी सायंकाळी पाच पंधरापासून या ग्रहणाचे वेध तुम्हाला पाळायला सुरुवात करायची आहे. लहान मुलं, वृद्ध, आजारी, अशक्त व्यक्ती आणि गर्भवती स्त्रियांनी. आता ग्रहण पर्व काळ आता जो काही आहे तो म्हणजेच रात्री नऊ सत्तावन्न पासून ते पहाटे एक सत्तावीस पर्यंत असणार आहे ग्रहणाचा पर्वकाळ. आता मंडळींनो, या ग्रहण काळाचे वेध सुरू झाल्यानंतर ज्या व्यक्ती आहेत ज्यांना म्हटल्याप्रमाणे लहान मुलं, वृद्ध, आजारी, अशक्त व्यक्ती, गर्भवती स्त्रिया यांनी कुठल्या गोष्टी करायच्या नाही आहेत ते तुम्हाला सांगते. तर मंडळींनो, वेध काळात आपल्याला भोजन निषेध करायचा आहे, म्हणून अन्नपदार्थ खायचे नाही आहेत. सोबतच आपल्याला वेध काळात इतर आवश्यक असे पाणी पिणे, मलमूत्रोत्सव असेल, झोप घेणे ही कर्मे करता येतात. पण नक्कीच आपल्याला जी काही बालवृद्ध, आजारी, अशक्त व्यक्ती आहेत त्यांनी या ग्रहण पर्व काळामध्ये होईल तेवढं आपल्याला जे काही नऊ सत्तावन्नपासून ग्रहण पर्व काळ सुरू होतो आहे तो एक सत्तावीसपर्यंत पहाटे, तर या काळात आपल्याला पाणी पिणे, झोपणे, मलमूत्रोत्सर्ग ही करू करायची नाही आहेत गोष्टी. पण ग्रहणामध्ये ज्यावेळेस ग्रहण चालू असतं त्यावेळेस आपण कुठल्या गोष्टी करू शकतो, कुठली कृत्य करू शकतो, तर ती म्हणजेच ग्रहण स्पर्श होता स्नान करावे, पर्व काळामध्ये देवपूजा, तर्पण, श्राद्ध, जप, होम, दान करावे. पूर्वी घेतलेल्या मंत्राचे पुरश्चरण चंद्रग्रहणात करावे. ग्रहण मोक्षानंतर स्नान करावे. ग्रहण कालामध्ये म्हणजेच पर्वकालामध्ये झोप, मलमूत्रोत्सर्ग, अभ्यंग, भोजन व कामविषय सेवन ही कर्मे करू नयेत. अशौच असता ग्रहण कालात ग्रहण संबंधी स्नान दान करण्यापुरती शुद्धी असते. तर मंडळींनो, तुम्हाला गोष्टी कळाल्या असतील की आपल्याला ग्रहण काळामध्ये कुठल्या गोष्टी करायच्या नाही आहेत आणि ग्रहण म्हणजे ग्रहण पर्व काळात ज्यावेळेस मेन ग्रहण चालू असतो त्या काळामध्ये आपल्याला पाणी पिणे, खाणे, झोपणे, म्हणजे की बा आपण म्हणतात वॉशरूमला वगैरे जाणे, ह्या सर्व गोष्टी आपल्याला टाळायच्या आहेत. पण ग्रहण स्पर्श झाला की आपण स्नान करून घ्यायचं आहे त्या काळामध्ये. त्याच्यानंतर आपल्याला रात्री ज्यावेळेस ग्रहण आपला सुटून जाईल त्याच्यानंतर आपण सकाळी लवकरात लवकर उठून आपल्या घरातलं जे काही आपण म्हणतो ना की बा स्वच्छता आहे ती करून घ्यायची आहे, कारण की श्राद्ध कर्प कर्म जी आहे ती पण सुरू होणार आहे, म्हणजेच आपला काय पितृपक्ष देखील आपला सुरू होतो आहे. म्हणून तुम्हाला सांगते आहे की आपलं घर देखील आपल्याला थोडंफार स्वच्छ करायचं आहे. ग्रहा ग्रहणामध्ये आपण जे काही प्यायचं पाणी भरून ठेवलं असेल ते पण आपल्याला ओतून द्यायचं आहे. परत स्वच्छ करून नवीन पाणी आपल्याला ग्रहण संपल्यावरती भरून घ्यायचं आहे. अशा प्रकारे घरात सगळीकडे गोमूत्र वगैरे शिंपडायचं आहे. तर आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मंडळीनो, आता ग्रहणाची जी काही आता राशी परत्व फलप्राप्ती जी आहे म्हणजे प्रत्येक राशीला म्हणजेच कुठल्या कुठल्या राशींना काय फळप्राप्ती भेटणार आहे या ग्रहणाची, चंद्रग्रहणाची, ते आपण पाहूया. तर मंडळींनो, सगळ्यात महत्त्वाचं कुठल्या राशींना शुभ फल मिळणार आहेत या ग्रहणाचे ते आपण पाहूयात. तर आता मंडळींनो, वे मेष आहे, मेष, वृषभ, कन्या, धनु या राशींना शुभ फल आहेत या ग्रहणाचे. सोबतच मिश्र फल जे आहेत ते मिथुन, सिंह, तुला, मकर या राशींना मिश्र फल प्राप्ती होणार आहे या ग्रहणाची. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कर्क, वृश्चिक, कुंभ, मीन या राशींच्या व्यक्तींनी आणि गर्भवती महिलांनी ग्रहण हे पाहू नये. यांच्यासाठी हे ग्रहण काळ जो आहे तो एवढा व्यवस्थित नसणार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला आता कुठल्या कुठल्या राशींना शुभ फल, मिश्र फल आणि कोणी पाहायचं नाही आहे कुठल्या राशीच्या व्यक्तींनी, त्यांना म्हणजे हे ग्रहण चांगलं नाही आहे, त्यांच्याबद्दल तुम्हाला आता माहिती दिलेली आहे. तर मंडळींनो, अशा प्रकारे तुम्हाला सगळ्या गोष्टी कळाल्या असतील. नक्कीच तुम्हाला काही प्रश्न पडले असेल तर कमेंट बॉक्समध्ये विचारा, त्याचे उत्तर द्यायचा मी प्रयत्न करेल. तर आजचा व्हिडिओ तेच थांबवते. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच मला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.